आणि मी जिल्हाधिकारी आयुषांना विचारलं, त्यांच्या नावामध्ये पण अ आहे, आयुष आहेत, जिल्हा परिषदचे सीओ आहेत ते पण अंकित आहेत, दुसरे IAS अधिकारी बसलेले आहेत ते पण अर्पित आहेत. ते थोडं मागे वळून बघितलं, मी थोडं मागे वळून बघितलं, म्हटलं मागे कोण होतं आपल्याकडे सीओ? त्यांनी सांगितलं की अमन मित्तल. अ अमन मित्तल. त्याच्या आधी मी विचारलं की जिल्हाधिकारी तुमच्याकडे कोण होते, तर अभिजित. त्याच्या आधी जिल्हाधिकारी कोण होते, तर अविनाश ढाकणे साहेब होते. मी ठरवलंय माझ्या नातवाचं नाव आता मी अवरूनच ठेवणार. पुढच्या महिन्यामध्ये एप्रिल महिन्यात मी आजोबा होणार आहे. तर अ नावाचे लोक IAS होत आहेत. तर म्हणून मी सहज मागे विचारलं की बाबा मागे कोण कोण जिल्हाधिकारी होते, तर सगळे नाव अवरूनच सांगितलेले, सगळे नाव अवरून सांगितले. आता काही लोकांनी गिरीश नाव पण ठेवलेलं आमच्या मतदारसंघामध्ये, त्यांनाही वाटतं की मंत्री बाबा आमदार बाबा म्हणून हा भाग वेगळा आहे. पण अ नावाचे ना इतकी मोठी लिस्ट आपल्याकडे आहे अधिकारी, ती फक्त या 2 वर्षातलीच आहे. चांगलं चांगलं आहे, काही हरकत नाही. पण आजचा कार्यक्रम.